श्री राम समर्थ अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंद हाच माझा परमार्थ ज्यास पाहिजे असेल हित त्याने ऐकावी माझी मात जो झाला भक्त तेथेच माझा जीव गुंतत मला राम भक्ता वीण काही सत्य सत्य जगी कोणी नाही जीवाचे व्हावे हित हाच मनाचा संकल्प देख तुम्हाच सांगावे काही ऐसे सत्य माझे जवळ नाही पण एक सांगावे वाटते चित्ती रघुपती वीण, शुभा नाही जगते मुलगी सासरी गेली तिची काळजी सासरच्याला लागली तैसे तुम्ही माझे झाला आता काळजी सोपावी मला सदा राखा समाधान हाच माझा आशीर्वाद पूर्ण मी तुमची वेळ साधली हा ठेवा मने विश्वास आनंदाने राहावे जगात अंतकाळची काळजी तुम्ही कशाला करावी व्यवहार मी सांभाळला तरी पण रामाला नाही दूर केला राम सखा झाला नामी धन्य मला केला मी तुम्हांस म्हटले आपले याचे सार्थक करून घेणे आहे भले नामा परते न माना सुख हाच माझा आशीर्वाद माना माझे बोल सत्य कृपा करीर खास भगवंत मी असो कोठे तरी मी तुम्हापासून नाही दूर याला साक्ष रघुवीर तुमचे आनंदात माझे अस्तित्व जाण दुःखी होऊन न करावे अप्रमाण तुम्ही माझे म्हणविता मग दुःखी कष्टी का होता उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला माझे ज्याने व्हावे त्याने दृश्य वस्तूचा होतो नाश याला मीही अपवाद नाही खास शेवटी मागणे तुम्हा एकच पाही नामा वाचून दूर कधी न राही अनुसंधानी चित्त सर्वांभूती भगवंत नामी प्रेम फार त्याला राम नाही दूर मी सांगितल्याप्रमाणे वागावे राम कृपा करील हे निश्चित समजावे आता आनंदाने द्यावा निरोप हेच तुम्हा सर्वांच माझे सांगणे देख सदा रहावे समाधानी नको सुख दुःख काळजी चालेश माझा झाला जगदीश हा भाव ठेवा निरंतर राम साक्षी मी तुम्हापासून नाही दूर सर्वांचे करावे समाधान जे माझे प्राणाहून प्राण जाण सर्वांनी व्हावे रामाचे हाच माझा आशीर्वाद घेई साचे जगाचे ओळखावे अंतःकरण तैसे आपण वागावे जाण नामा परते दुजे न मानावे एका प्रभूशी शरण जावे हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास विवेक वैराग्य संपन्न सदा असो करण, अखंड घडो भगवत भक्ती आत्मज्ञान प्रती ब्रह्मस्वरूप स्वरूप स्थिती नामी निरंतर वृत्ती मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा निर्धार न सोडावा आता धीर सुखा ने करा नाम स्मरण कृपा करील रघुनंदन अच्छे काया गुंतवा प्रपंचात मना सावे रघुनाथात जीवन स्मरण जय जय राम